गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुविना कोण दाखविल वाट. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून गुरुपौर्णिमा का साजरी केली जाते, गुरुपौर्णिमेची मूळ कथा समजून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा व आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये गुरुदेव दत्त लिहा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. चला तर मग आज जाणून घेऊया गुरुपौर्णिमेविषयीची माहिती. गुरु म्हणजे जो अंधकार, दुःख, एकटेपणा व अभाव दूर करतो आणि समृद्धी देतो. अभाव हा फक्त आपल्या मनातूनच असतो, म्हणून गुरु अभाव घालवतो व मुक्ती देतो. फार फार वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. चार वयस्कर गृहस्थ होते. त्यांना काही प्रश्न पडले होते आणि ते त्या प्रश्नांची उत्तरे शोधत होते. पहिला दुःखी होता आणि या दुःखातून बाहेर कसं पडायचं याचा शोध घेत होता. दुसऱ्याला यश पाहिजे होतं आणि आपली प्रगती कशी होईल याचं उत्तर हवं होतं. तिसऱ्याला या आयुष्याचा अर्थ जाणून घ्यायचा होता. चौथा पूर्ण ज्ञानी होता, पण तरीही काहीतरी कमी आहे असं त्याला वाटत होतं. ते काय कमी आहे याचं उत्तर त्याला हवं होतं. हे चार जण आपापली उत्तरे शोधा शोधण्यासाठी भटकत होते. फिरत फिरत ते एका वडाच्या झाडाखाली एकत्र आले. त्या झाडाखाली एक तरुण सुहास्य मुद्रेने बसला होता. एकदम त्या चौघांना वाटले की ह्या तरुणाकडे आपल्याची प्र प्रश्नांची उत्तरे मिळतील, हाच आपल्या समस्या सोडवू शकेल. म्हणून चौघेही त्याच्याजवळ बसले. प्रसन्न व हसतमुख चेहऱ्याने तो तरुण त्यांच्याबरोबर बसला होता. त्याने एकही शब्द उच्चारला नाही. तरीही त्या चौघांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरे मिळाली होती. ही गुरुपौर्णिमेची मूळ कथा आहे. त्या दिवशी पौर्णिमा होती. अशा प्रकारे गुरु परंपरा सुरू झाली. ते चारही जण गुरु झाले. त्या चौघांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरे मिळाली होती ती अशी: दुःख संपले होते, आनंद मिळाला, सुखसमृद्धी आली, आयुष्याचा अर्थ कळाला, शोध संपला, ज्ञानी माणसाला गुरु मिळाला. तो त्याच्या मनातलं गुरुजवळ व्यक्त करू शकत होता. यातल्या चौथ्या माणसाकडे सर्व काही होतं, ज्ञान होतं, पण ज्याच्याशी जोडले जाऊ असा गुरु नव्हता. तो मिळाला व गुरुशी त्याचे आतून नाते जुळून आले.
म्हणूनच आदिशंकराचार्य म्हणतात, मौन व्याख्या प्रकटित परब्रह्मतत्व युवान. याचा अर्थ असा आहे, ज्यांनी सर्वोच्च ब्रह्माचे खरे स्वरूप त्याच्या मौनातून वर्णन केले त्या आद्य गुरु दक्षिणामूर्तींना नमस्कार असो. या गोष्टीतला गुरु तरुण आहे, म्हणजेच चैतन्यरूपी आत्मा कायम चिरतरुण असतो. शिष्य हे वृद्ध आहेत. या गोष्टीत बऱ्याच उपमा दिलेल्या आढळतात. जसे कोणत्याही गोष्टीचा शोध घेता घेता तुम्ही वृद्ध होता. जगाचा शोध, मुक्तीचा शोध किंवा अन्य कशाचाही शोध घेताना तुम्ही वृद्ध होता. म्हणून शिष्य वयस्कर होते व गुरु तरुण होते. गोष्टीतलं वडाचं झाड काय सूचित करते? वडाचं झाड स्वतःच वाढतं. ते वाढण्यासाठी कुणी संगोपन किंवा राखण करायची गरज नसते. वडाचं बी दगडाच्या खोबणीत जरी पडलं, त्याला फारसं पाणी त्याला नाही मिळालं तरी रुजतं, वाढतं. अगदी थोडी माती व थोडंसं पाणी पुरेसं असतं. कधीकधी माती व पाण्याशिवाय सुद्धा ते वाढतं. वडाचं झाड कायम प्राणवायू देतं. हा देण्याचा स्वभाव म्हणजे गुरुतत्वाचंच प्रतीक आहे. मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त. Digambara Digambara Shripad vallabh Digambara. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.